अध्यक्ष महोदय, आमचा ठाण्याचा डीपी प्लॅन बनला. आता सजेशन ऑब्जेक्शनचेही दिवस गेलेले आहेत. अध्यक्ष महोदय, हा डीपी प्लॅन बनवत असताना हा प्लॅन डोळस माणसाने बनवलाय, ज्याला दिसतं का कुणा अंधेरा माणसाने बनवलाय? अध्यक्ष महोदय, ठाणे शहरातल्या काही काही लीगल सोसायट्यांवरती रिझर्वेशन दाखवलंय. लीगल सोसायट्या, 40 वर्ष जुन्या सोसायट्या, प्लॅन पास, महानगरपालिका मंजूर, त्याच्यावरती वेगवेगळे रिझर्वेशन दाखवलेत. माझ्या मतदारसंघात कळवा या शहरामध्ये जवळजवळ 450 जमिनी आपल्या बिल्डिंग उद्ध्वस्त करणारा डीपी प्लॅन आणलाय. एक अख्खं जुनं शहर, ऐतिहासिक कोळीवाडा, खारीगाव, हिच्या आतमधनं रस्ते दाखवलेत, सोसायट्यांमधनं रस्ते दाखवलेत. माझा असा कयास आहे की एक मोठा बिल्डर आहे ठाण्यामध्ये, तो पूर्वीच्या सरकारचा एकदम लाडका बिल्डर होता, एकदम लाडका. तो आमच्या कळव्यामध्ये येतोय. तूच पहिल्यांदा त्याचं नाव घेतलं होतं आणि तूच आम्हाला दिशा दिली होतीस. माननीय शेलार साहेबांनीच पहिल्यांदा नाव घेतलं होतं. मला आठवतं त्यांचं पहिलं भाषण, मला आठवतं त्यांचं पहिलं भाषण, आणि अख्ख्या महाराष्ट्राचे डोळे उघडे केले होते. पण नंतर ते पण आंधळे झाले आणि सरकार पण आंधळे झालं. साहेब, त्यांनी एक बिल्डिंग बांधली आहे.
आपण इकडे पाहून बोला.
साहेब, आमचं काय हे नाही, अंडरस्टँडिंग आहे. त्यांनी एक बिल्डिंग बांधली आहे. अध्यक्ष महोदय, मजा सांगतो तुम्हाला पण, संचेती साहेब याच्यातनं शिकावं लागेल. त्यांनी बिल्डिंग बांधताना, आप भी लोढा साहेब इससे कुछ सीख लेना. त्यांनी बिल्डिंग बांधताना अध्यक्ष महोदय, नसलेल्या रस्त्याचं त्यांना आमच्या महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी FSI देऊन टाकला. आता डीपी मध्ये तो रस्ता प्रपोज केलाय. काय काय चालू आहे काय? आता डीपी मध्ये प्रपोज केलाय तो रस्ता, बिल्डिंग तयार, हा इन अँटिसिपेशन. अरे वा वा वा. अध्यक्ष महोदय, मस्करी बाजूला ठेवा. काय चालवलंय काय? अख्खं शहर विकताय तुम्ही, अख्खं शहर. सोसायट्यांचं रिडेव्हलपमेंट आपल्या हातात येईल म्हणून त्याच्या आतमधनं रस्ते दाखवलेत आणि मग सगळ्या सोसायटी आपल्याकडे येऊन आपल्याकडे पाय लागू सरकार, पाय लागू सरकार, मग आपण चल ठीक आहे रे, तुझं पण करून देतो. असं हे शहर चालत नाही. अध्यक्ष महोदय, ह्या शहरामध्ये माणसं राहतात, जनावरं नाही. म्हणजे तुम्ही डम्पिंग ग्राउंड देणार नाही, तुम्ही असे जी आणि सामान्यांना हे डीपी प्लॅन वगैरे समजत नाहीत. नंतर रिडेव्हलपमेंटला गेल्यावर सांगतील त्यांना, नाही नाही तुमचं रिडेव्हलपमेंट काय होऊ शकत नाही बरं, तुमच्यातनं रस्ता आलाय. मग ते डोक्याला हात लावतील, अरे हे काय झालं, तोपर्यंत वेळ गेलेली असेल.
मी आज अत्यंत महत्वाच्या विषयावरती ह्या, आणि मी हे नागपूरमध्ये का काढतोय, या पुढच्या 4 महिन्यात त्याची अंमलबजावणी होणार आहे. मी मुंबईला म्हणजे अधिवेशनामध्ये काढण्याच्या अगोदर हे सगळं संपलेलं असेल, ठाणेकरांचे हक्क आणि अधिकार मारले गेलेले असतील, कमीत कमी आता तरी या युडीचे डोळे उघडतील आणि त्याच्यावर काहीतरी वेगळ्या सुनावण्या लावतील. होणार काहीच नाही आम्हाला माहिती आहे. त्यामुळे सरकार चालवण्याचे अधिकारच जे माणसाच्या हातात होते त्याच्या विरोधात मी बोलतोय. त्याचे काय परिणाम मला भोगावे लागतील. अशर साहेब, आपले तुम्ही अशर साहेब, सॉरी शेलार साहेब तुम्ही बघा. अध्यक्ष महोदय, एवढा भ्रष्टाचार ठाणे शहरामध्ये.